नमस्कार, स्वागत आहे तुमचं Disha's Recipesमध्ये. आज आपण इथं Panhe प्रीमिक्स रेसिपी बघणार आहे आणि मिनिटामध्ये Panhe कसं करायचं हे सुद्धा बघणार आहे. पूर्ण उन्हाळा तुम्हाला Panhe पिता येईल असं आपल्याला प्रीमिक्स करून घ्यायचं आहे. छान असं साधं आणि सिंपल प्रीमिक्स आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता सर्वात आधी आपल्याला Kairi ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. खास करून कैरीच्या देठाजवळ आहे ना चीक असतो, त्यासाठी Kairi स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर तिला कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला शिजवून घेणार आहे. तर कुकरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि त्यावर पाणी टाकायचं आहे. आता इथं मी 2 ग्लास पाणी टाकणार आहे. आता Kairi शिजवून घेणार आहे. आता छोटा कुकर आहे म्हणून त्यासाठी 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आणि कैरीसुद्धा आता तुम्ही बघू शकता छान अशी Kairi शिजून तयार झालेली आहे. आणि बघा साल अगदी अलगद निघते, अशी Kairi शिजवून घ्यायची. आणि एक टीप नेहमी लक्षात असू द्या की Kairi शिजल्यावरती तिचा गर काढायचा असेल ना तर Kairi कोमट असतानाच तुम्ही गर काढून घ्या, म्हणजे अगदी पटकन गर हा निघून जातो. चम्मचने किंवा सुरीने तुम्ही अशा प्रकारे कैरीचा गर काढून घ्यायचा आहे. आणि आता बघा छान असा गर काढून झालेला आहे. आता कैरीची जी साल असते ना त्याचंसुद्धा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. बघा छान असा गर निघून जातो. छान कोमट असताना काढलं ना की अगदी पटकन निघतो. ही टीप आहे ना तुम्ही नक्की ट्राय करा. आणि बघा छान असा पूर्ण गर निघून जातो. आणि आता शिजलेली कैरीचा गर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता 1 वाटी गर घेतलेला आहे तर 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. आता गुळाऐवजी तुम्ही साखर किंवा खडीसाखरसुद्धा घेतली ना तरी चालेल, प्रमाण सेम असू द्या. आता बघा छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि थोडासा कैरीचा जो गर आहे ना तो बाजूला काढून घेतलेला आहे आणि चम्मचने असं छान ठेचून घ्यायचं आहे. आणि जो बारीक केलेला गर आहे ना त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. म्हणजे छान असे कैरीचे जे बारीक बारीक चंक्स असतात ना ते दाताखाली आले की खूप छान लागते Panhe प्यायला. असं मिक्स करायचं आणि छान असं काचेच्या बाऊलमध्ये किंवा काचेच्या बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता प्रीमिक्स तयार झालेला आहे. बघा किती सिंपल Panhe प्रीमिक्स रेसिपी आहे. आता मिनिटामध्ये Panhe कसं तयार करायचं हे बघून घेऊ. त्यासाठी काचेच्या ग्लासमध्ये 2 चम्मच Panhe प्रीमिक्स टाकायचं, बर्फ टाकायचा, जिरा पावडर टाकायची, चाट मसाला आणि काळं मीठ टाकायचं. आता पुदिन्याची पानं आमच्याकडे सुकून ठेवलेले असतात, त्यासाठी पुदिन्याची पानं मी बारीक करून टाकलेले आहे. तुमच्याकडे जर ताजे असले तेही टाकले तरी चालेल. आणि थंड पाणी टाकायचं, मिक्स करायचं आणि मिनिटामध्ये Panhe तयार झालेलं आहे. आता हे Panhe प्रीमिक्स आहे ना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा आणि पूर्ण उन्हाळा छान असं मिनिटामध्ये Panhe तयार करून पिऊ शकतात.
खूप सिंपल आणि टेस्टी पन्ह प्रीमिक्स रेसिपी आहे आणि पन्ह रेसिपीसुद्धा आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.